पुढचा प्रश्न विचारायचा आहे की कोकण आणि शिवसेना हे जुनं नातं काही जणांनी संभ्रम निर्माण करून तोडल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आता तर खरं फक्त प्रचार सुरू आहे, अजून मतदान सुद्धा व्हायचं आहे आणि अजून तर निकाल आलेले नाही आहेत, तरी थोडं कुठेतरी पराभूत मनोवृत्तीकडे जाणं, झुकणारं असे काहीतरी विधान आहे की काय, अशी एक मनात शंका येते. रिफायनरी नको अशी पण भूमिका त्यांनी आज घेतलेली आहे. तर जर का विकास घडवून आणायचा असेल तर तो नेमका कसा करणार आणि कोकणासाठीचं त्यांचं विजन नेमकं काय आहे, असे काही प्रश्न निर्माण याच्यामुळे झाले.
आपण जर बघितलं तर कोकण आणि शिवसेना यांचं नातं फार जुनं आहे आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की शिवसेनेचा जन्मच मुंबईत झाला आणि मुंबईमध्ये शिवसेना ज्या वर्गामध्ये पसरली होती तो सगळा वर्ग बराचसा कोकणातून आलेला होता. त्यामुळे आपण जर बघितलं तर मुंबई पाठोपाठ जसं काही प्रमाणात औरंगाबादला यश मिळालं शिवसेनेला, त्याप्रमाणे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळालं. आपण जर बघितलं तर मुंबईतले अनेक नेते शिवसेनेने बाळासाहेब ठाकरे असताना कोकणात पाठवले आणि ते तिथून निवडून यायला लागले. आता गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये काय फरक पडला आहे? एक पहिला फरक असा पडला की नारायण राणे आणि त्यांचं कुटुंब शिवसेनेपासून दूर गेलं आणि वेगवेगळ्या पक्षात जाऊन ते आता भारतीय जनता पक्षामध्ये स्थिरावलेलं आहे. दुसऱ्या बाजूला असं झालं की एकनाथ शिंदे हे त्या अर्थाने कोकणातले नसले, ठाणे जिल्ह्यातले असले आणि त्यांचं मूळ सातारा जिल्ह्यातलं असलं तरी त्यांच्यासोबत शिवसेनेमधले अनेक कोकणातले नेते गेल्याचं आपल्याला दिसेल. अनेक नावं याच्यामध्ये सांगता येतील. त्याच्यामुळे शिवसेनेच्या कोकणामधला जो सगळा पाया होता त्याला एक मोठ्या प्रमाणात धक्का लागलेला आहे. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना गेली अनेक वर्ष कोकणात येणाऱ्या प्रत्येक मोठ्या प्रकल्पाला अगदी नेटाने विरोध करत आली आहे. म्हणजे एकही कोकणामधला प्रकल्प शिवसेनेने आल्या आल्या ताबडतोब मान्यता दिली आहे किंवा मंजूर केला आहे किंवा त्याला अनुकूलता दाखवली असं झालेलं नाही. हा इतिहास आपल्याला थेट एनरॉनपर्यंत नेता येईल. एनरॉनला त्यांनी विरोध केला आणि पुढे सगळ्याच म्हणजे आण्विक प्रकल्पाला विरोध केला. आता जी ही जी रिफायनरी आहे त्याला आज जे उद्धव ठाकरे परत म्हणाले त्याला विरोध केला. याच्यामध्ये शिवसेनेला असं ठरवावं लागेल की आपण कोकणाच्या विकासाच्या बाजूनी आहोत की नाही. जर कोकणाचा विकास करायचा असेल तर निसर्ग राखतानाच कोकणामध्ये असे प्रकल्प यायला पाहिजेत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात की कोकणाला किनारा जवळचा आहे, त्याच्यामुळे किनाऱ्यावरून आंतरराष्ट्रीय वाहतूक जास्त सोपी आहे. कोकणामध्ये जर रोजगार निर्मिती झाली तर कोकणातून बाहेर पडणाऱ्या लोकांची रोजगारासाठी संख्या कमी होईल, तिथे ते स्वतः स्वावलंबी होतील. एखादा मोठा उद्योग आल्यानंतर त्याचे अनेक उपउद्योग तयार होतात, त्यांना सेवा देणारे उद्योग तयार होतात, याच्यातून फार मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती होते. अशा प्रकारे प्रकल्पाला विरोध करणं याचा अर्थ एका अर्थाने कोकणाच्या पुढच्या सगळ्या अभ्युदयाला विरोध करण्यासारखा आहे. आणि मला असं वाटतं की कोकणी माणूस जो आहे किंवा कोकणामधले जे सगळे नवीन तरुण वर्ग जो आहे, आत्ता 30तला 40तला असा जो तरुण वर्ग आहे, त्याला कदाचित हे विकासाचं जे स्वप्न आहे किंवा विकासाच्या ज्या योजना आहेत त्या आवडत असतील आणि नेमक्या त्याच योजनांना शिवसेना ही सतत विरोध करत आली आहे. याच्यामध्ये एक जो अंतर्विरोध आहे तो अंतर्विरोध कदाचित या निवडणुकीमध्ये प्रगट होण्याची शक्यता आहे आणि त्याचा अंदाज कदाचित उद्धव ठाकरे यांना आला असेल.
करेक्ट. धन्यवाद सारंगजी. आणि आता जनादेश कार्यक्रमात घेऊया छोटीशी विश्रांती.